राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई, पुणे गुलटेकडी तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 9 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज लासलगाव, मुंबई, पुणे गुलटेकडी तसेच हैदराबाद येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, कोणत्या मार्केटमध्ये आज कांद्याच्या भावामध्ये बदल नेमका काय आहे तेही सविस्तरपणे जाणून घेऊयात. सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे 275 वाहनांमधून कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. सरासरी कांदे 3000 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3136 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहे, जे कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये सध्या तरी स्थिर पाहण्यास दिसत आहे. तर मुंबई येथे आज 90 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 3100 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे 2600 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 2200 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर मुंबई येथेही कांद्याचे बाजारभाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहे. तर पुणे गुलटेकडी येथे आज 80पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. सुपर कलर डबल पत्ती असलेल्या उन्हाळी कांद्याच्या एक दोन लॉटला 3200 3300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3100 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुकल साईज कांदे 3000 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2300 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत, सॉरी 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत मीडियम कांदा आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर गोल्टा गोल्टी 2500 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जोडबादला 1600 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते मार्केट फुल स्पीडमध्ये आहे असा मॅसेज आहे आणि पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये आज पुन्हा एकदा 100 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये क्विंटल मागे झालेली आहे. तर हैदराबाद येथे आज 55 गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट 3200 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 3100 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुकल साईज कांदे 2700 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम माल 2700 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर हैदराबाद येथे कांद्याचे भाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.